श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाला वंदन करून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, सोयी भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविना काळही ना नेई त्याला, परलोकी नाही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा जागा होई श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितींदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानाधितीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अध्याय पहिला. पहिल्यांदा गणपतीला नमस्कार, कारण गणपतीच्या आगमनाशिवाय कोणतीच सेवा सफल होत नाही. सेवा करताना आपणास विद्या प्राप्त व्हावी म्हणून सरस्वतीला नमस्कार. कोणतेही मोठे काम करताना आपण गुरूंना नमस्कार करतो. कुलदेवतेलाही नमस्कार, कारण आयुष्यात येणाऱ्या अडचणीवर तोच मात करतो. ज्यांचा अक्कलकोटी निवास आहे अशा पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामीराजांना माझा नमस्कार.
ज्यांच्यापासून ब्रह्मानंद निर्माण झाला आहे, ब्रह्मानंदासारखा परमसुख देणारा, ज्याच्याकडे अगणित ज्ञान आहे असा एकमेव, आकाशासारखा शुभ्र असणारा, जो आपल्या सृष्टीचे दर्शन घडवतो, आजपर्यंत या सृष्टीत जे काही घडले त्याचा तू साक्षीदार आहेस. ज्याच्याकडे सत्व तम रज हे तीन गुण आहेत त्या सद्गुरूंना माझा नमस्कार. जगाचं रक्षण करणारा, भक्तांचं पालन करणारा, दुःखांचा नाश करणारा अशा या जगद्गुरूचा जय जयकार असो. सागरासारखा विशाल असलेला, मायाचक्रामध्ये अडकलेल्यांचा नाश करणारा, अनंत वेश धारण करणारा, गरुड ज्याचे वाहन आहे, डोळे ज्याचे कमळासारखे आहेत, मेघासारखा आकार, डोक्यामध्ये मुकुट घातलेला, ज्यांच्या प्रकाशाचे कधीच वर्णन करू शकत नाही अशा सूर्यदेवासारखा, ज्यांचे डोळे विशाल आहेत, सरळ नाक, मुखावर सुंदर असे हास्य, दात कुंदकड्यांसारखे पांढरे शुभ्र, ज्यांच्या हृदयावर रत्नमाला आहेत, ज्यांनी रत्नजडित अलंकार घातले आहेत, वस्तल छंदांचे भूषण, भक्तीची प्रेमळ खून तीन नद्यांच्या संगमासारखे आहे, हातामध्ये मनगटापासून कोपरापर्यंत कंगन घातलेले आहेत, असे हे सुंदर हात सदैव भक्तांना आशीर्वाद देणारे, ज्यांच्या चार हातामध्ये गदा, पद्म, शंख, चक्र आहे, ज्यांनी कासे पितांबर घातलेले आहे, त्यांच्या चेहऱ्यावर विद्युतासारखे तेज आहे, अशी सुंदर अशी मूर्ती, ज्यांच्या दर्शनासाठी भक्त तरसतात, रात्रंदिवस ध्यान करतात. चौदा विद्या चौसष्ट कलेचे वर्णन करताना नारदांनी मुनीश्वर व्यास वाल्मिकीही थकले, तेथे मी पामर काय बरं वर्णन करणार. जो सगळ्या विश्वाचा जनक आहे, समुद्रकन्या ज्याची कांता आहे, जो सगळ्यांचं कारण करता आहे, त्या महाविष्णूंना ग्रंथाच्या आरंभी नमस्कार करूया. जो सगळ्या विद्येचा सागर आहे, चौसष्ट कलांचे माहेर आहे, रिद्धिसिद्धीचा दाता आहे, ज्यांचे मंगलकार्य स्मरण करतो, ज्यांच्यामुळे विघ्ने दूर होऊन दिव्य ज्ञान प्राप्त होते, कवी ग्रंथरचना करताना ज्यांचे नामस्मरण करतात, अशा त्या गणेशाला या मंगलसमयी हे श्री स्वामी चरित्र सारामृत निर्विघ्नपणे पूर्ण व्हावे म्हणून साष्टांग नमस्कार करतो. जिचा वरप्रसाद मिळताच मूढ पंडित तत्वज्ञानी होतात, त्या ब्रह्मसुतालाही नमस्कार. मी मूढमती अज्ञानी आहे, काव्यदिकांचे ज्ञान नाही. हे माते, तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करावी. जो अज्ञानाचा नाश करणारा आहे, जो अविद्येचा छेद करणारा, सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्या देणारे गुरु, ज्यांच्या कृपेने दिव्यज्ञान प्राप्त होते, ज्यांच्यामुळे जगामध्ये मानवपणा येते असे माता पिता गुरु यांच्या चरणी माझा साष्टांग नमस्कार आहे. नऊ महिने पोटात वाढवले, प्रसूतीच्या वेळी वेदना सहन केल्या, कौतुक करून आजपर्यंत रक्षण केले, अशा या आईसारखे दैवत या जगात कोणीच नाही. तिच्या चरणी माझा साष्टांग नमस्कार. ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवांचा अवतार म्हणजेच श्री दत्त महाराज. तीन मुखे, सहा हात, गळामध्ये फुलांचा हार, कानामध्ये कुंडले, कामधेनूजवळ, हातामध्ये झोळी, जे कोणालाही एका जागेवर दिसत नाही, सदैव त्यांच्या आश्रयाला चार वेद श्वान होऊन राहिले आहेत. त्या श्री दत्त महाराजांना हे श्री स्वामी चरित्र सारामृत तुमच्या कृपेने पूर्ण होण्याचे वरदान मागतो. त्या काळात श्री स्वामी समर्थ महाराजांनी ज्यावेळी अक्कलकोटला प्रवेश केला त्यावेळी भारतावर ब्रिटिशांची सत्ता होती. स्वतःला समाजसुधारक म्हणणारे लोक धर्माविरुद्ध आचरण करू लागले. सामान्य लोकांना वाईट मार्गाला लावत होते. तेव्हा अशा लोकांसाठी श्री स्वामी महाराजांनी कार्य करून त्यांना धर्मकार्याला लावले. लोकांना वेगवेगळे चमत्कार दाखवले. जे लोक भक्तिभावाने वागणाऱ्यांचे मनोरथ पूर्ण केले, अशा या श्री स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार करून त्यांचीच कथा लोकांसमोर सादर करत आहोत. श्री स्वामी महाराज कोणत्या जातीचे आहेत, कोणत्या कुळातील आहेत, कोणत्या धर्मातील आहेत हे कोणालाच कळेना. श्री स्वामी महाराजांचे चरित्र अगाध आहे. ते लिहिण्याचा प्रयत्न करणे म्हणजे सूर्यापुढे पंतीचा प्रकाश किंवा एखाद्या मुंगीने पर्वत सहज उचलेन असं म्हणण्यासारखं आहे. तेव्हा हे श्री स्वामी राया दीनांचा कैवारू हा ग्रंथ पूर्ण व्हावा हीच इच्छा आहे. करता आणि करविता श्री स्वामी महाराज तुम्ही आहात. माझ्या अंगी मीपणाची वार्ता नाही, मी फक्त निमित्त आहे. मी तुम्हाला शरण आलो आहे. हे श्री स्वामी महाराज, मी तुमची स्तुती करत आहे. तुम्ही प्रसन्न होऊन मला कवी होण्याचा आशीर्वाद द्यावा. आता नमस्कार साधू लोकांना, जे भेदाभेद करत नाही, त्यांचा आत्मा आनंदमय आहे. जे शब्दसृष्टीचे ईश्वर आहेत, ज्यांची काव्ये सर्व लोकांमध्ये प्रसिद्ध आहेत, असे महाज्ञानी व्यास, वाल्मिकी ऋषी ज्यांनी भरपूर ग्रंथ रचले, त्यांच्या चरणावर माझा साष्टांग नमस्कार आहे. कवी कुलमुकुट वसंत, कवी कालिदास यांची नाट्यरचना जगामध्ये प्रसिद्ध आहे. श्रीधर आणि वामन यांनी प्रसिद्ध ग्रंथरचनेची निर्मिती केली. ते ग्रंथ ऐकताना महाज्ञानीसुद्धा माना डोलवतात. त्यांच्या चरणावर माझा नमस्कार आहे. ज्यांचे ध्यान सदैव ईश्वराचरणी लागलेले आहे, अशा तुकाराम महाराजांना ग्रंथाच्या प्रारंभी नमस्कार करूया. मी सगळ्या संतांना आव्हान करतो की तुम्ही तुमची कृपा माझ्यावर राहू द्या. तुम्ही माझ्या हृदयात राहून ग्रंथरचना करून घ्या.
आता नमस्कार करूया महाज्ञानी विज्ञान विद्वान आणि श्रोत्यांना, कारण ते हे श्री स्वामी चरित्र सारामृत श्रवण करायला बसले आहेत. या समाजामध्ये चतुर आणि थोर पंडित आहेत. मी मतिमंद त्यांच्या पुढे आपले कवित्व सादर करत आहे. पण या थोरांचे एक लक्षण मला माहीत आहे, ते सद्गुण असणाऱ्यांचा नेहमी आदर करतात. संस्कृतीचा गंध नाही, मराठीही शुद्ध येत नाही, शास्त्रछंद कधीच पडलो नाही, कवित्वाची शक्ती माझ्या अंगी नाही, परंतु मी लिहिलेला हा ग्रंथ अमृतासारखा आहे याची जाणीव ठेवून तो आदराने श्रवण करा. माझ्या असंस्कृत वाणीकडे पाहू नका, त्यातील अवगुण पाहू नका. तुम्हाला जेवढे ग्राह्य आहे तेवढेच घ्या, एवढी विनंती दोन्ही हात जोडून तुमच्या चरणी करतो. स्वामी महाराजांनी अनेक लीला केल्या, ते लोकांमध्ये प्रसिद्ध झाले. त्या सगळ्यांचे वर्णन केले तर हा ग्रंथ समुद्रासारखा पसरेल. या स्वामी चरित्र सारामृताच्या महासागरातून काही अनमोल असे मोती मी घेत आहे. एखाद्या विस्तीर्ण उद्यानात प्रवेश करून त्यातील सुंदर सुबक फुले निवडून मायेने त्याचा हार गुंथावा गुंफावा, त्याप्रमाणे हा कवी श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये काही सुंदर अशा कथा निवडून त्याची माळ तयार करून श्रोत्यांच्या गळ्यात घालत आहे. आपण त्याचा स्वीकार करा अशी दोन्ही हात जोडून आपल्याला प्रार्थना करतो. हा फुलांचा सुगंध आपल्या मनाला तृप्त तर करेलच, पण शांतही करेल एवढी मात्र मी खात्री देतो. आणि ज्यांना हा सुगंध आवडणार नाही ते मात्र अभागी आहेत. आता इथेच प्रास्ताविकेचा अध्याय संपून पुढे अत्यंत अनमोल अशा कथा दयाळू श्री स्वामी महाराज माझ्याकडून वदवून घेत आहेत. याला निमित्त मात्र श्री विष्णू कवी आहेत. शंकरासारखे विरक्त, सूर्यासारखे तेजस्वी, यमासारखे दुष्टांना शासन करणारे आणि भक्तांना मातेसमान प्रेम करणाऱ्या अशा या सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणावर ज्ञानरूपी मधु मिळावा यासाठी कवी विष्णू भुंगा होऊन रुंजी घालणार आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत म्हणजे स्वामी लीलांची विलक्षण पाकरण आहे. प्रेमळ भक्तांनी अत्यंत आदराने आणि आनंदाने याचे सेवन करा. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील मंगलचरणाचा हा व प्रस्तावनेचा पहिला अध्याय इथेच समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.